या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील डुबेरे रोडवरील ढोकी फाटा आणि वडगाव परिसरात महावितरणाच्या आळशी कारभाराने तेथील नागरिकांना ऐन पावसाळ्यातच पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. गेल्या एकवीस दिवसापासून वीजवाहक तारा व खांब तुटून पडल्याने परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला आहे.
डुबेरे रस्त्यावरील ढोकी फाटा आणि लगतच असलेल्या वडगाव सिन्नर या परिसरातील अनेक नागरिक सध्या तहानेने व्याकुळ आहेत. तेही ऐन पावसाळ्यात. पण त्यांच्या पाणी तुटवड्याचे कारण दुष्काळ नाही तर महावितरणचा आळस आहे. या परिसरातल्या विहिरींना कधी नव्हे ते चांगल्या पावसाने पुरेसे पाणी आहे, पण ते जलपरीद्वारे भरण्यासाठी लाईटचा पत्ताच नाहीये. तोही थोडा थोडका नाही तर गेल्या तीन आठवड्यांपासूनचा. सत्तावीस जुलैच्या आसपास झालेल्या पावसात विजेचे पोल कोसळले. सुदैवाने सर्व घरे उजळती राहिली, पण जलपरीचा वापर करण्यासाठी मिळणारी वीज खंडित झाली. याबाबत परिसरातील नागरिकांनी तक्रार केली आहे, पण तीन आठवड्यानंतर देखील महावितरणला दुरुस्तीसाठी वेळ मिळालेला नाही. सर्वात जास्त तक्रारींचा भरणा असलेल्या खात्यात आळसाला विजेचा झटका कधी बसणार हा मात्र यक्ष प्रश्नच आहे. तोपर्यंत तरी या परिसरातील नागरिकांना विहिरींना पुरेसे पाणी असताना देखील पायपीट करत पिण्याचे पाणी मिळवावे लागत आहे. ताराचंद रुपवतेसह Akshay Gaikwad, S N news.